दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी रात्री सुमारे नऊ वाजता माणगाव दत्तनगर पत्रकार प्रमोद जाधव यांनी गीर गायींची संशयास्पद वाहतूक होताना पाहिली असता त्यांनी लगेच माणगाव पोलिसांना याबाबत माहिती दिली. हे टेम्पो पकडून चालकांची चौकशी केली असता गोशाळेत या गायी नेण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. मात्र मंडणगड गोशाळा अस्तित्वातच नाही, त्यामुळे ही वाहतूक अवैध असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी समाजसेवक सुरेश जैन आणि राजेंद्र जैन यांच्या सहकार्याने थकलेल्या भुकेल्या गायीजवळील गोशाळेत हलवल्या. यावेळी भाजप युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष निलेश थोरे यांचे सहकारी ॲडव्होकेट अनिकेत ठाकूर तसेच पत्रकार प्रतीक मोरे हे देखील उपस्थित होते. चौकशीत समोर आले की पाच छोट्या टेम्पोतून प्रत्येकी चार गायी अशा एकूण वीस गीर गायी विनापरवाना वाहतूक होत होत्या. पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी शेखर कासारे आणि पाच टेम्पो चालकांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. संपूर्ण कारवाई माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. lokshakti लाईव्हसाठी प्रमोद जाधव, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.